नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एक्झिट पोलचे अंदाज चुकणार काय होणार आहे? सर्वच एक्झिट पोल कल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे हे स्पष्ट झाले आहे. मतदानपूर्व चाचण्या मान्य करायला तयार नाही. त्यांच्यामध्ये एक्झिट पोलचे आकडे प्रत्यक्ष निकाल लागेले लागेल तेव्हाच एक्झिट पोलचे अंदाज चुकण्याची नक्की शक्यता आहे. नेमकं काय होईल देशात, महाराष्ट्रात आणि सांगलीत एक्झिट पोलचे अंदाज अचूक ठरतील की हे अंदाज चुकीचे ठरतील? नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान पदाची शपथ घेत की इंडिया आघाडीचे स्वप्न साकार होईल? या व्हिडिओच्या माध्यमातून ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. एक्झिट पोलनुसार देशात भाजप आघाडीला तीनशे तीस ते तीनशे सत्तर जागांचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, तर इंडिया आघाडीला एकशे पन्नास ते दोनशे जागा दर्शवण्यात आले आहे. काही चाचण्यांमध्ये भाजपाला चारशे जागाही दाखवण्यात आले आहेत, तर काही पोलमध्ये इंडिया आघाडीला दोनशे नव्वद जागा दर्शवण्यात आले आहे. महाराष्ट्रातील भाजपाला चोवीस ते पस्तीस जागा तर इंडिया आघाडीला तेरा ते तेवीस जागा मिळण्याची अंदाजवर ठेवण्यात आली आहे. सांगलीच्या जागाही भाजप गमावणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता यापैकी अनेकांना चुकण्याची शक्यता आणि चार्जिंगला वेगळेच दृश्य समोर येणार आहेत. एक्झिट पोल म्हणजे निकालही नाही आणि भविष्यकथनही नाही. मतदानानंतर मतदा मतदात्याला कल आजमावता केलेले सर्वेक्षण, त्यानुसार वर्तवलेले अंदाज हे अंदाज चुकू शकतात. आजवर अनेक वेळा ते चुकले आहेत. अर्थात आकडेवारी चुकते, कमी जास्त होऊ शकते, मात्र या सर्वेक्षणात तो दर्शविला जातो तो फारसा चुकत नाही. यामुळेच ही आकडेवारी चुक चुकणार नाही तर आहे. सर्वसाधारण कल पाहता देशभरातून मोदींच्या बाजूने मतदारांचा कल असल्याचे स्पष्ट झाले आहे. असे असले तरी देशात देशभरात आणि राज्यातील काही ठिकाणी चुरशीच्या आणि अटीतटीच्या लढती होत आहेत. अशा लढतीत भाजप पराभूत होत असल्याचे सांगण्यात आले आहे. उदाहरणार्थ पाहिजे तर सांगली, सातारा, नगर, नाशिक अशा महाराष्ट्रातील जागा महाविकास आघाडीला दर्शवण्यात आल्या आहेत. मात्र एकंदरीत राष्ट्रीय कल पाहता या जागांवर कमी अधिक मताधिक्याने भाजप उमेदवारही विजयी होऊ शकतात. असेच देशभरातील महत्त्वपूर्ण लढतीच्या बाबत होऊ शकते. शक्यता गृहीत धरूनच एक्झिट पोल सावधपणे वर्तवण्यात आले आहे. मात्र हे आकडे नक्कीच पुढे मागे होणार आहेत. चार जूनला इंडिया आघाडीला देशात चारशे पेक्षा जागा मिळतील. महाराष्ट्रात लढत काट्याची असेल तरी पस्तीस पेक्षा जास्त जागा नक्की मिळू शकतील. आणि सांगलीचा संजय काका पाटील यांच्या जोरदार मोहीम राबवण्यात आली आहे. तरी राष्ट्रीय क कल पाहता थोडाफार मताधिक्याने ते विजयी होऊ शकते. अर्थात हे सर्व अंदाज आहे. निकाल येईपर्यंत असे अंदाज वर्तवले जाणार आहेत. आता एकच दिवशीची प्रतीक्षा आहे. चार जूनला दुपारनंतर पूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे.
कडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.